अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अखंड सौभाग्य प्रदान करणारा हरतालिका व्रत यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा केला जाणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की ही पूजा नेमकी कोणी करावी आणि कोणी करू नये, तसेच याचे नियम काय? तर चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. अखंड सौभाग्य प्रदान करणारा हरतालिका व्रत यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जाणार आहे. या दिवशी सुवासनीय स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीची उपासनासह पूजा करतात. पण नेमकी ही पूजा कोणी करावी आणि कोणी करू नये, तसेच या व्रताचे नियम काय आहेत याबाबत अनेकांना संभ्रम असतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊयात. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की हरतालिका व्रताचे महत्त्व नेमके काय आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवला पती म्हणून प्राप्त केलं. तिच्या अटल श्रद्धा आणि संयमामुळे शंकराने तिला स्वीकारलं. म्हणूनच हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जाते. तर हरतालिका पूजा करण्यासाठी या वर्षीचा शुभ मुहूर्त काय असणार आहेत? तर पंचांगानुसार यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी पाच वाजून छप्पन मिनिट ते आठ वाजून एकतीस मिनिट या वेळेत म्हणजेच सुमारे अडीच तासांचा शुभ मुहूर्त मिळणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत की हरतालिका व्रत हे कोणी करावे. तर नंबर वन, सुवासिनी स्त्रिया. या व्रताचा उद्देश पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करणे असल्यामुळे विवाहित स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने आणि नियमपूर्वक करणे उचित मानले जाते. त्याचबरोबर कुमारिका, अविवाहित मुलीही हे व्रत करू शकतात. देवी पार्वतीप्रमाणे त्यांनाही उत्तम वर प्राप्त व्हावा या इच्छेने त्या हे व्रत करत असतात. त्याचबरोबर काही श्रद्धाळू महिला असतात, ज्या स्त्रिया आध्यात्मिक श्रद्धेने शंकर पार्वतीची पूजा करतात, त्या वय किंवा वैवाहिक स्थितीची अट न बाळगता हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर हरतालिका व्रत कोणी करू नयेत? तर गर्भवती महिला या दिवशी उपवास करून कठोर असतो, त्यामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करावे आणि वर्ज्य करावे. त्याचबरोबर अस्वस्थ किंवा औषधोपचार असलेल्या महिलासुद्धा अशा महिलांनी उपवास न करता केवळ पूजा करून भक्तिभावाने हा दिवस साजरा करावा. त्याचबरोबर ज्यांना वैद्यकीय कारणास्तव उपवास करता येत नाही त्यांनीसुद्धा फळहार करून किंवा मानसिक भक्तीनेच व्रत पार पाडावे.
त्याचबरोबर हरतालिका व्रताचे मुख्य नियम काय आहेत? तर उपवासाचे पालन. काही महिला निर्जळी उपवास करतात तर काही फळाहार करतात. उपवासाची पद्धत स्वतःच्या आरोग्यानुसार ठरवावी. हरतालिका व्रताच्या आदल्या दिवशी संकल्प घ्यावा. पूजेसाठी लागणारी सामग्री आधीच गोळा करावी. मूर्तीची स्थापना आणि पूजा करावी. भगवान शिव पार्वतीची मूर्ती स्थापना करून त्यांना गंध, फुले, बेलपत्र, दुर्वा, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. हरतालिका कथा तुम्ही वाचू शकता किंवा ऐकू शकता. पारंपरिक हरतालिका कथा ऐकणं अत्यावश्यक मानले जाते. रात्रभर जागरण करायचं असतं. काही ठिकाणी स्त्रिया रात्रभर भजन पूजन करून जागरण करत असतात. आणि हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही व्रताचं पारण करायचं आहे. सूर्योदयानंतर किंवा ठराविक मुहूर्तावर व्रत पारण म्हणजे उपवास सोडला जातो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ थोडा जरी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बनला असेल, तुमच्यासाठी उपयोगी बनला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.